नांदेड येथील कैलासवासी शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे मागील 2 महिन्यांपासून चालू असलेले स्थलांतर अंतिम टप्प्यात आहे. मात्र फायर फायटिंगच्या परवान्याअभावी रुग्णालयाची परिस्थिती आधी इधर आधी उधर अशी झाली आहे. नांदेड येथील कैलासवासी शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सामान्य जिल्हा रुग्णालयाचे मागील 2 महिन्यांपासून चालू असलेले स्थलांतर अंतिम टप्प्यात आहे. मात्र फायर फायटिंगच्या परवान्याअभावी रुग्णालयाची परिस्थिती आधी इधर आधी उधर अशी झाली आहे. नांदेड जिल्ह्यासह परभणी, हिंगोली, यवतमाळ आणि लातूर या जिल्ह्यातून नांदेड येथे उपचारासाठी रुग्ण येतात. पण रुग्णांची संख्या पाहता येथील रुग्णालयाची जागा अपुरी आहे. हे लक्षात घेऊन तत्कालीन मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या प्रयत्नाने नांदेड येथील शासकीय रुग्णालयाची विष्णुपुरी भागात भव्य अशी वस्तू उभारली आहे. परंतु रुग्णालयाच्या स्थलांतराला फायर फायटिंगचा परवाना न मिळाल्यामुळे हे स्थलांतर थांबले आहे. आम्ही फायर फायटिंगच्या परवान्याची शिफारस मागील 2 महिन्यांपूर्वीच केली असून अद्यापही हा परवाना न मिळाल्याने रुग्णालयाचे स्थलांतर होऊ शकले नाही, असं यावेळी डॉक्टर दिलीप म्हैसकर, अधिष्ठाता, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नांदेड यांनी म्हटलं आहे. तर अग्निशामक विभागाचे शेख रईस पाशा यांनी रुग्णालयाच्या व्यवस्थापनाने उभारलेली आपत्ती आणि अग्निविरोधक यंत्रणा ही अपुरी असून यात अनेक त्रुटी आहेत. अकार्यक्षम यंत्रणेमुळे रुग्णालयाची इमारत सुरक्षित नाही, त्यामुळे परवाना देता येणार नाही, शेख रईस पाशा यांनी यावेळी सांगितलं.